मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकीकडे जे सीसीटीव्ही समोर आलंय त्यात पी एस I Rajesh Patil हे वाल्मिक कराडला भेटल्याचं दिसून येत आहे, तर दुसरीकडे या हत्या प्रकरणात पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त करत anjali damania यांनी अटकेत असलेल्या आरोपींना मुंबईला हलवा आणि आर्थर रोड जेलमध्ये ठेवण्याची मागणी केली आहे. दमानिया असं का म्हणतायत? आरोपींना त्या त्या पोलीस ठाण्यात विशेष वागणूक दिली जातीये का? दमानिया यांनी त्यांच्या ट्विटमध्ये कोणती नावं लिहिली आहेत? या सगळ्याचा देशमुख हत्या प्रकरणावर काय परिणाम होणार पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि आवादा कंपनीकडून मागितलेल्या खंडणीचं प्रकरण या दोन्ही गुन्ह्यातले आरोपी एकच आहेत. किंबहुना सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांच्या टोळीनं हे गुन्हे केल्याचा आरोप केला जातोय. या आरोपांना दुजोरा देणारं सीसीटीव्ही फुटेज आज समोर आलंय, जो या कराड गँग विरोधातला सर्वात मोठा पुरावा असल्याचं बोललं जातंय. हे सीसीटीव्ही फुटेज विष्णू चाटे याच्या केज इथल्या कार्यालयाबाहेरचं आहे. एकोणतीस नोव्हेंबरला वाल्मिक कराड या कार्यालयात आला होता. यावेळी वाल्मिक कराड याच्यासोबत संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करणारे प्रतीक घुले, सुदर्शन घुले आणि त्याचे मित्र दिसतायत. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयास्पद भूमिका राहिलेले आणि निलंबित झालेले पी एस I Rajesh Patil हे देखील वाल्मिक कराड याला भेटल्याचं सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. राजेश पाटील यांचा विष्णू चाटे याला हॉटेलमध्ये भेटतानाचा एक व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यानंतर आता दुसऱ्या व्हिडिओमध्येही संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभागी असलेल्या वाल्मिक कराडच्या गँगसोबत राजेश पाटील दिसून आल्यानं त्याच्या अडचणी वाढलेल्या आहेत. आवादा कंपनीकडून खंडणी मागितली त्या दिवशी राजेश पाटील हे वाल्मिक कराडला का भेटले असावेत हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यामुळे आता सीआयडी आणि एसआयटी कडून राजेश पाटील यांची चौकशी होण्याची शक्यता आहे. हे सगळं घडत असताना संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे नऊ आरोपी अटकेत आहेत त्यांना पोलीस ठाण्यात विशेष वागणूक मिळत असल्याचा आरोप anjali damania यांनी केलाय. त्यांनी त्यांच्या एक्स या अकाउंटवरून एक पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी पोलीस अधिकारी आणि आरोपींच्या नात्यांची माहिती दिली आहे. सोबतच ही नाती आहेत की नाही हे कन्फर्म करता येत नाही असंही दमानिया यांनी म्हटलंय. पण या संदर्भात डीजी रश्मी शुक्ला यांची भेट घेणार असल्याचं दमानिया यांनी सांगितलंय. काय आहे त्यांचं ट्विट पाहूया. आणि धक्कादायक बाब, विष्णू चाटे सारख्या गुन्हेगाराला जेलचा चॉईस. विष्णू चाटेनं बीड ऐवजी लातूर कारागृहाची मागणी का केली आणि ती त्यांची मागणी पूर्ण करण्यात आली? जेल अधीक्षक लहू सांगळे, जेल प्रशासकीय अधिकारी गजानन चाटे, पहिला सुभेदार नारायण मुंडे, मुरलीधर गीते, बंदूकवाल्या फडचा मेहुणा, श्रीकृष्ण चौरे, मावस भाऊ व पाच पोकलेंचा मालक, अशोक शिरसाट, हनुमंत आघाव, महादेव आंधळे, सगळे मर्जीतले. हा आरोप समजा, विरोध नक्कीच नाही याची नोंद घ्यावी. असे जेल आरोपी किंवा गुन्हेगार का मागतो यासाठी दिलेलं कारण समजून घ्यावं. मी नावांची चौकशी केली, ती आहेत, नाती आहेत की नाही ते कन्फर्म करता येत नाही. स्पेशल ट्रीटमेंटची सुरुवात कारागृहाच्या आगमनापासूनच.
ताबडतोब ही पूर्ण चौकशी मुंबईला हलवा आणि त्या गुन्हेगाराला पण मुंबईला आर्थर रोड जेलमध्ये ठेवा. आज मी ही मागणी एडीजी संजय सक्सेना यांच्याकडे भेटून केली आहे. उद्या डीजी रश्मी शुक्ला यांची सकाळी भेट घेणार आहे, असं ट्विट दमानिया यांनी केलंय. दमानिया यांनी केलेल्या आरोपांनुसार जर अटकेतल्या आरोपींना वेगळी वागणूक कारागृहात मिळत असेल तर तपास आणि पुराव्यांशी छेडछाड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्य तापलं असताना पोलिसांवर या प्रकरणात आरोप होऊ लागलेत. या हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. चौकशीत आणखी काही नावं समोर येऊ शकतात. आता ही चौकशी मुंबईला हलवा आणि आरोपींना मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवा, अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. यावर सरकारकडून काही प्रतिक्रिया येते का हे पाहावं लागेल. पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.